Chandrapur पालिकेत भाजपची ठाकरेंच्या शिवसेनेसोबत युती. चंद्रपुरात ठाकरे सेनेच्या पाठिंब्याने भाजपच्या संगीता खांडेकर महापौर. सव्वा वर्षानंतर ठाकरे सेनेचा महापौर होणार. फडणवीसांच्या मार्गदर्शनाशिवाय चंद्रपुरातील चमत्कार शक्य नव्हता. चंद्रपूरच्या सत्ता स्थापनेतील जादूगार भाजपा आमदार किशोर जोरगेवारांचं वक्तव्य. मुख्यमंत्री दावोसमध्ये असतानाही त्यांचं लक्ष चंद्रपुरात असल्याचंही विधान. चंद्रपुरात ठाकरेंनी भाजपसोबत येत भविष्यातली अनेक दारं उघडली. भाजपा आमदार परिणय फुकेंचं सूचक वक्तव्य. तर विकसित चंद्रपूरसाठी काम करणार सुधीर मुनगंटीवारांची प्रतिक्रिया. चंद्रपुरात ठाकरे पुरस्कृत अपक्ष प्रशांत दानव उपमहापौरपदी. समसमान मतं पडल्याने ईश्वर चिठ्ठीतनं महापौरपद, तर दानव निवडून यावे ही ईश्वराची ही इच्छा असल्याचं किशोर जोरगेवारांचं वक्तव्य. लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांच्या विरोधात अविश्वास प्रस्ताव. अविश्वास प्रस्तावावर एकशे अठरा विरोधी पक्षाच्या खासदारांच्या स्वाक्षऱ्या. राहुल गांधींना लोकसभेत बोलू दिलं जात नसल्याचा काँग्रेसचा आरोप. उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांनी पदभार स्वीकारला. सुनेत्रा पवार राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री. पदभार स्वीकारताच कॅबिनेटला उपस्थिती. उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार आज दिल्ली दौऱ्यावर. संध्याकाळी सहा वाजता दिल्लीत जाणार. उद्या सकाळी दहा वाजता घेणार पंतप्रधान मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट. राज्याच्या राजकारणात मोठी घडामोड घडण्याची शक्यता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अचानक दिल्ली दौऱ्यावर, अमित शहांची भेट घेतल्याची माहिती. राष्ट्रवादीच्या विलीनीकरणाबाबत पक्षश्रेष्ठींची चर्चा केल्याचीही माहिती. संघाच्या कार्यक्रमाला आलेली लोक भागवतांच्या प्रेमाखातर नाही तर मोदींच्या सरकारी भीतीमुळे आली, राज ठाकरेंची टीका. भाषेबद्दलचं प्रेम आजार वाटत असेल तर अनेक राज्यांमध्ये हा आजार, राज ठाकरेंचा निशाणा. मुंबईतल्या वाहनांवरती वाहतूक कर लावावा, राहुल नार्वेकरांचे बंधू मकरंद नार्वेकर यांची मागणी. तर मुंबईला आणि मुंबईकरांना लुटायचं हीच भाजपची वृत्ती, मकरंद नार्वेकरांच्या मागणीवरून आदित्य ठाकरे यांचा निशाणा. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवारांची दुपारी साडेचार वाजता पत्रकार परिषद. अजितदादांच्या विमान अपघातासंदर्भात मोठा खुलासा करण्याची शक्यता. शरद पवार यांच्या तब्येतीत सुधारणा. कालपेक्षा आज तब्येतीत सुधारणा झाल्याची माहिती. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार शरद पवार यांना विश्रांतीची गरज.
खासदार सुप्रिया सुळेंची कन्या रेवती सुळेचं लग्न ठरलं. नागपूरचे सारंग लखानी यांच्याशी रेवती सुळे लग्नगाठ बांधणार. सुप्रिया सुळेंचा मुलगा विजय सुळेने दोघांचा फोटो केला पोस्ट. बीडमध्ये कॉपीमुक्त अभियानाला केराची टोपली. बारावी परीक्षेच्या पहिल्याच दिवशी कॉपी बहादरांचा सुळसुळाट. बीडमध्ये कॉपी पुरवतानाचा ड्रोन व्हिडिओ आला समोर. बीडच्या चौसाळा इथल्या परीक्षा केंद्राबाहेरचा प्रकार. धाराशिवच्या भूममध्ये राजकीय कार्यकर्त्यांचा धुडगूस. विजयानंतर हॉटेलमध्ये टेबलावर नाचत विजयाचं सेलिब्रेशन. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी धुडगूस घातल्याचा हॉटेल मालकाचा आरोप.